रसिक हो, नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर तुम्ही आस्वाद घेणार आहात माय मराठी कला, संस्कृती, कथा अशा अनेक साहित्यकृतींचा. तेव्हा आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर आयोजित सखा पांडुरंग या उपक्रमांतर्गत मी संगीता पराडकर. मंडळी, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे हे आपण जाणताच. ह्या महाराष्ट्रात अनेक थोर थोर संत होऊन गेले. या संतांच्या आपल्यावर फार मोठे उपकार आहेत. त्यांनी समाजासाठी खूप भरीव कामगिरी केलेली आहे. म्हणजेच समाजातील सर्वसामान्य लोकांचे प्रबोधन व्हावे यासाठी अनेक अभंग रचले. समाजातील अगदी तळागाळातल्या लोकांना समजेल अशा साध्या सोप्या भाषेत रचना केल्या. यातीलच एक महान संत, संत चोखामेळा. ते काय म्हणतात? ऊस डोंगा परी रस नाही डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. ऊस कसाही वाकडा तिकडा असू दे, तरी त्याचा रस काही वाईट म्हणजे कडू नसतो हो. आणि म्हणूनच वरवरच्या रंगरूपाला भुलू नये, फसू नये. रंग आणि आकार म्हणजे बाह्यरूप, याला जर आपण भुललो तर आतील गाभ्यातील मधुरस म्हणजेच गाभ्यातील मूळ तत्वाशी आपली भेट होणार नाही. म्हणूनच संत चोखामेळा म्हणतात, ऊस डोंगा परी रस नाही डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी, विठ्ठल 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 विठ्ठल.